MAHAD औद्योगिक वसाहतीतील नामांकित सुदर्शन केमिकल कंपनीमध्ये संध्याकाळी सुमारे 6:15च्या सुमारास क्लोरीन वायूची गळती झाल्याची घटना घडली आणि या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडलेली होती. कंपनीतील वायू गळतीची घटनेची माहिती मिळताच तातडीनं कंपनी प्रशासनानं दक्षता घेत सर्व कामगारांना सुरक्षित आधी बाहेर काढले. प्राथमिक माहितीनुसार या घटनेमध्ये 4 कामगारांना किरकोळ दुखापत सुद्धा झाली आहे आणि त्यांना उपचारासाठी तातडीनं हलवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासन, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका सुद्धा घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कंपनी प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा युद्ध पातळीवरती काम करत आहेत. तर ही वायू गळती पूर्णपणे आटोक्यात आणण्यात आली आहे आणि कुठलीही जीवितहानी ह्यामध्ये झालेली नाही. घटनेचं कारण नेमकं शोधण्यासाठी पोलीस प्रशासनाकडनं पंचनामा सुद्धा सुरू आहे.
सायंकाळी 5:45च्या दरम्यान क्लोरीन टनरमधून मायनर स्वभावामध्ये क्लोरीनचं लिकेज संदर्भात आलं. तातडीनं आम्ही जेवढी लोकं तिथं होती त्या सगळ्यांना इव्हॅक्युएशन केलेलं आहे आणि 3-4 लोकांना आपल्या कंपनीच्या ऑक्युपेशन हेल्थ सेंटरमध्ये प्राथमिक स्तराचे उपचार देऊन त्यांची पण परिस्थिती आता अंडर कंट्रोलमध्ये आहे. आपला कंपनीचा 24 hours factory medical officer आहे, त्यांच्या निगराणीखाली त्यांना उपचार देण्यात आलेले आहेत आणि ते आता सगळ्या सुस्थितीमध्ये आहेत. त्याचबरोबर ॲडिशन टू that मार्गकडून आपण ॲम्ब्युलन्स मागून घेतल्या होत्या इमर्जन्सीमध्ये, त्यांनी पण चांगला सपोर्ट केला. नंतर पोलीस स्टेशनमध्ये पण पोलीस लोकांनी येऊन आपल्या लोकांशी चर्चा करून त्यांनी पण सपोर्ट केला. त्यामुळे आता सिच्युएशन चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये आहे.
बस.